नमस्कार, मी रणजित जगताप. नेहमी माझे व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, डोंगर भटकंतीचे व्हिडिओ आहेत, पाटण खोऱ्यातील दुर्गम भाग असे व्हिडिओ पण मी टाकत असतो, पोस्ट करत असतो. तुम्हालाही आवडतात, तुम्ही लाईक करता. आज थोडासा व्हिडिओ वेगळा बनवत आहे मी. वेगळा बनवायचं कारण असं आहे की मागं बघताय तुम्ही, फुलं फुलं जे आलेले आहेत, विविध प्रकारची झाड आहेत आणि एकावेळी फुलं आलेले आहेत म्हणून ते व्हिडिओ बनवत बनवतो मी. तुम्हाला फुलाची माहिती देतो. हा. पहिलं झाड आहे मधुमालते, इंग्लिश नाव आहे याचं कॉम्ब्रेटम इंडिगम. बाराही महिने फुलं आहे याला, नेहमी भरलेले असते. वास मीडियम साधारण आहे. त्यानंतर दुसरं फुल आहे, जरा कॅमेरा जवळ घ्या. निळ्या कलरचं फुल बघताय तुम्ही, हे निळ्या कलरचं फुल आहे लिलीचं, रुइलिया सिम्प्लेक्स इंग्लिशमध्ये नाव आहे त्याचं. याला वास अजिबातच नाही, परंतु हे दोन महिन्यातून एकदा फुललेलं दिसतं नेहमी. असं फुल तो झाड तुम्हाला दाखवणार आहे की त्याला पानं कमी फुलं जास्त असतील. झाड जवळ घेऊन दाखवतो. ह्या झाडाचं नाव आहे बोगनवेल. बोगनवेलीमध्ये विविध प्रकार आहेत, त्याचा दुसरा पण तुम्हाला दाखवतो. पण ही बोगनवेल आहे, ही पिंक कलरमध्ये येते, ही मिश्रित नाही, सिंगल झाड आहे याचं, म्हणजे कलम केलेलं नाही. इंग्लिशमध्ये याला पेपर फ्लॉवर म्हणतात. सुंदर. <laughs> बारा वाजता पण कोंबड्या आमच्याकडे जागे होतात. असू दे, गमतीचा विषय आहे. आपण फुलांची माहिती देतो. हे आहे अलमंड्याचं झाड. अलमंडा पिवळ्या कलरचं फुल आहे. उंची साधारण माझ्यापेक्षा दोन तीन दोन फूट तर वर गेलेलंच आहे. अलमंड्याचं फुल आहे. ह्याचं मराठी नाव मला माहिती नाही, ज्याला माहित असेल त्यानं कमेंट्समध्ये टाका, म्हणजे मला पण कळेल. ही शेवंतीचं झाड आहे. शेवंतीचं झाड तीन कलरच्या शेवंती आहेत आमच्याकडे, लाल आहे, पांढरे आणि पिवळ्या कलरची एक. आत्ता पांढऱ्या कलरची याला फुल आलेले आहे. जवळ घेऊन दाखव जरा. मधमाशा याच्यावर जास्त पडतो, वास एकदम सुंदर वास येतो याचा. तुम्हाला एक असं झाड दाखवतो की ज्याला एक सुद्धा पान नाही, एकाच फांदीला चार पान आले असतील आणि थोडीशी फुल. या दाखवतो, ओढून दाखवतो ना.
इथंच फक्त फुले फुलं आलेली आहेत याला. एवढं सुंदर फुल आहे. याच्यात सर्वात सुंदर फुल हेच आहे. याचं नाव आहे ब्लडिंग हार्ट. ब्लडिंग फुलांचा झाडांचा व्हिडिओ बनवायचा उद्देश माझा एकच आहे. प्रत्येक महिन्यातून येत असतोय, महिन्यातून सुट्टी असते, कुठल्या ना कुठल्या झाडाला फुल येत असते. आज असा दिवस आलाय की सगळ्या झाडांना फुल आले आणि त्यात दसरा सुद्धा आहे. पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा.